हॅलो हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. ही आम्ही गावाला जाताना बघा संध्याकाळी निघालो होतो तेव्हाच व्हिडिओ आहे ही. संध्याकाळी रात्री निघालो होतो, इथून उबेर केली होती शेवाळवाडीपर्यंत, हडपसरच्या पुढे आहे थोडीशी शेवाळवाडी, तिथपर्यंत केलं होतं. आम्ही घरातून साधारणतः साडेआठला निघालो होतो संध्याकाळचे. शेवाळवाडीला पोहोचायला आम्हाला सर्व सर्वसाधारण पावणे दहा झाले होते आणि तिथूनच पुढे गाड्या लागतात. एक साडेदहा अकराच्या नंतरच गाड्या लागतात. सोलापूर, लातूर, उदगीर या गाड्या, उमरगा या गाड्या नाही का असं अकरा नंतरच लागतात शक्यतो.
हॅलो हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. गावी आले मी, इकडं थोडंसं देवाचा कार्यक्रम असतो मोहरममध्ये आले. ही बघा आमच्या आईचं गावचं घर. अंधार आहे थोडंसं घरात, पण आता मी थोडंसं स्वयंपाक बनवते. तिथं चूल वगैरे आहे बाहेरल्या बाजूला, तिथं स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. तुम्ही गावात असं असतं, जवळ सगळं ठेवलेलं असतं. गूळ किसून ठेवलेला आहे, मलिदा बनवायचा आहे. तुम्हाला मलिदाची रेसिपी शेअर करेल.
येथे नाही का मला मुंगूस दिसलं होतं. जसं मी कॅमेरा ऑन केला आणि मु हे करायला लागले, तो गायबच झाला. नंतर काही दिसतच नव्हतं. मी तरी तुम्हाला मी दाखवते, दिसेल एखाद्या वेळेस म्हणून. वरच्या बाजूला त्याच्या आतमध्ये हालचाल चालू होती. तो बघा कसा बसलेला आहे आतमध्ये दडून, पण तो दिसतच नाही आहे या भागात. हे ते थोडंसं वरच्या बाजूला. जसं मी कॅमेरा ऑन केला तसं तो आलाच नाही बाहेर. आणि मुंगूस आल्यावर नाही का ते बाई आली होती समोर, त्याच्यामुळं मग तो आतमध्ये गेला. तो ग जाऊनच बसलेला आहे, तो बाहेर पुन्हा आलाच नाही. आता त्याने खूप छान असं तोंड काढून दाखवलेलं होतं मला. गेल्या गेल्या मुंगसाचं दर्शन झालं खूप छान. मुंगूस हा लक्ष्मीचं प्रतीक आहे. असं म्हणतात की मुंगसाला बघितल्यावर दिवस पूर्ण शुभ जातो, चांगला जातो.
मुंगसा मुंगसा तोंड
आणि खरंच सांगते मी त्याला, त्याने मला खूप छान असं तोंड दाखवलं तो काढून.
ये बाहेर ये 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 ये
छोटंसं पिल्लू आहे मुंगसाचं. जिथे मुंगूस वगैरे असतात तिथं जे साप वगैरे काही किडा वगैरे काही नसतं असं म्हणतात.
मुंगसा मुंगसा बाहेर ये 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 ये.
असं म्हणतात की सापाचा आणि मुंगसाचा छत्तीसचा आकडा असतो. त्याच्यामुळे मग जिथं मुंगूस असतात तिथं साप किडा वगैरे काही नसतं. आणि तिथं मुंगूस होता आतमध्ये, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते पण ते बाहेर येतच नव्हतं किती वेळचं.
मुंगसा मुंगसा तोंड तुला रामाची शपथ. ये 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 बाहेर ये.
भरपूर मुंगस आहेत बरं का इथं.
चांगलं दाखवून गेला आणि तेव्हा ए मी काढायला आणि आली येऊ लागले.
हे बघा किती दाखवण्याचा प्रयत्न करते तरी तो बाहेर येत नाहीये, लपून बसलेला आहे आतमध्ये.
हाय मध्ये बसलंय. हालचाल हालचाल चालू आहे त्याची.
मला गाव म्हणलं की सापाची आणि विंचवाची खूप भीती वाटते.
ये बाहेर रामाची शपथ, ये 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 बाहेर.
विंचू आणि साप या दोन गोष्टीचीच खूप भीती वाटते गावात, बाकी कशाची भीती वाटत नाही. खूप दोन जहरीले आहेत आणि खूप खराब आहेत. मला सापाला बघूनच भीती वाटते. विंचवाचं एक वेळ ठीक आहे, पण सापाला तर पाहूनच असं अंगचं पाणी पाणी होऊन जातं. मी कॅमेरा चालूच ठेवला होता, कारण की आता येईल मग येईल, आता येईल मग येईल म्हणून वाट बघत होते. पण तो काही यायचं नावच घेत नव्हता. तो आतमध्ये बसला होता. मी खरं सांगते तुम्हाला, मी गावात गेल्यानंतर मोबाईल हातात घेतलाच नाही. डायरेक्ट ह्या पहिल्या दिवशी थोडंसं घेतलं होतं, मुंगसं मुंगूस दाखवावा तुम्हाला म्हणून. त्याच्यानंतर मी मोबाईल घेतला नव्हता. शिवांशची मावशी आली होती, म्हणजे माझी मावशीची मुलगी आली होती, माझी मावस बहीण आली होती, ती पण होती तीन चार दिवस. त्याच्यामुळे मग मी मोबाईल वगैरे काही घेतलं नाही हातात. बोलणं, गप्पा गोष्टी ह्या गोष्टी सगळ्या चालू होत्या. हे आमच्या आईचं अंगण आहे बाहेरचं आणि इथं जळण वगैरे टाकलेले आहेत. हे बाहेरचं अंगण आहे. चिऊ बघा किती मस्ती करते.
हम्म
भावाला पण बोलवत होते ये ये म्हणून खेळायला. त्याच्यानंतर डायरेक्ट मी हातात मोबाईल कधी घेतलेला आहे, येताना घेतलेला आहे पहाटं, ते मी तुम्हाला दाखवते बघा.
सहा वाजले.
सकाळचं सकाळी सकाळी निघालो होतो ते शूट करत आहे मी. त्याच्यानंतर डायरेक्ट शेवटच्या दिवशी, पहिल्या दिवसानंतर डायरेक्ट शेवटच्या दिवशी मोबाईल हातात घेतलेला होता, कारण की लहान मुलं असल्यामुळे रस्त्यावर ते व्यवस्थित कॅरी करता येत नाही. एका हातात मोबाईल धरायचा आणि एका हातात व्हिडिओ काढायचा, ते शक्य पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळे मग थोडंसंच केलं शूटिंग आणि नंतर मग ठेवून दिला मोबाईल. चिऊ जास्त हालचाल करत होती आणि त्यातनं रिक्षा होता, रिक्षा केला होता नाही का, इथून आमच्या गावापासून उमरग्यापर्यंत रिक्षा केला होता. ही झाडे झुडपे बघा, सर्व हिरवं हिरवं झालेलं आहे. गावाकडे पाऊस वगैरे झालेला असल्यामुळे हिरवं हिरवं झालेलं आहे. त्याच्यानंतर बसमध्ये बसल्यावरच डायरेक्ट केलेला आहे. हे बघा स्वामी कसा बसलेला आहे आईच्या मांडीवर.
दादा
मी आणि आईच होतो, दोघांना घेऊन निघालो होतो. चिऊचे पप्पा नव्हते, चिऊचे पप्पा गाडीवर गेले होते.
चला.
डायरेक्ट पहिल्या दिवशी ते डायरेक्ट शेवटच्या दिवशी असं शूटिंग झालेलं आहे, व्हिडिओ झालेला आहे. पण आदलामधलं मी तुम्हाला काही दाखवलेलं नाही. बहुतेक माझ्या बहिणीच्या मोबाईलमध्ये असेल, मी ती मागवून घेईन हिची मोहरम मोहरमची वगैरे क्लिप्स, मग ते तुम्हाला मी शेअर करेन तुमच्यासोबत, आमच्या गावी कसं असतं मोहरम वगैरे. सर्वांना व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री इथे चिऊ माझ्या मांडीवर झोपलेली आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.